Good morning.
Hello hello hello, good morning good morning good morning.
आणि आजचा ब्लॉग खूप स्पेशल,
नाही, ॲक्च्युली आज रामनवमी निमित्त आम्ही असं डिसाईड नाही केलं काय करायचं काय नाही. रॅन्डम जे काही होईल, जे काही असं येईल मी तुमच्यासमोर हां नक्की.
ते आम्ही तुम्हाला शेअर करत राहणार, कारण आज रामनवमी असल्यामुळे कुठलीही ऍक्टिव्हिटी आम्ही ठरवली नाही.
बट आज रामनवमी निमित्त आज आम्ही मँगो आंब्याचा रस करणार आहे. सो ते आज प्रॉपर जेवण, हा पहिला आंबा आणि बेबू पण.
सीझनचा पहिला आमरस आणि बेबूचा लाईफ मधला पहिला आमरस
येस, बट तिचा आम्ही एक ना आंब्याचा तिचा पहिला सीझन आहे, सो आम्ही छान एक हा शूट पण करणार आणि त्याचा व्लॉग पण नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
शूट करायचंय.
पण आजचा जो व्लॉग आहे तो फक्त आणि फक्त रामनवमी निमित्त. सो बघूयात काय होतं.
चलो, जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज काय स्पेशल आहे?
आमरस मगाशी सांगितलेलं, फक्त आता तयारी सुरू आहे.
आमरस आणि सीझनचा पहिला.
आणि याच्यानंतर
आमरस पोळी पोळी ऐ पण अरे चांगली करते पोळी, छान लागते ना. हा आलो आणतो.
मला भूक लागली, पटकन जेवायला दे, आम्ही नाही तर ताटल्या वाजवणार. हा आई दे जेवायला, दे दे पटकन, नाही तर आम्ही ताटल्या वाजवतो. दे
आला आमरस, आला आमरस, आमरस आला.
आला, दे पटकन, नाही तर आम्ही ताटल्या वाजवणार सगळे.
हो तुझी चांगली आहे. हे बघ,
ओ फर्स्ट आमरस सीझनचा. तिला एक बोट चाट, एक बोट चाटप.
कसे कसं बघा, इकडून घ्या, बघा इकडून, इकडून बघा ना, तर दाखवा ना आपल्या बेबीला इथून.
कसं होते कसं होते,
हे बघा इथून.
हे बघा हे बघा हे बघा आमरस. ओ
कांदा कांदा कुल कुल चुटकी वाजली, त्याला खाऊन घेऊया. बेबू हे बघ,
आम्ही खातोय सीझनचा पहिला आमरस.
आई रिॲक्शन त्याची.
आणि रिॲक्शन कशी आहे? Wow wow wow.
wow, आवडणार. मँगो आहे हा ना, आंबा आहे शेवटी.
बस का विषय का.
मिरची बघू, मिरची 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 मिरची.
काय खाते, काय खातो?
त्यातलं फोडून फोडून
धरा. कसं खातोय? द्राक्ष धुवायच्या ऐवजी टोकर. ओ द्या द्या लवकर.
थांब, थोडं सोडलं तर पाहिजे ते. पुसलं त्यापेक्षा. पड पड पड. नट लागेल का तिला?
नाही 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 लागत तिला. द्राक्ष आवडले तर आता सारखी मागणार आहे.
फोडून द्यावं लागेल.
आपण चाललोय आता राम जन्मोत्सवासाठी मंदिरामध्ये.
आता आम्ही चाललो आहे मंदिरात. हां, ॲक्च्युली आम्हाला लेट झालेलं, दहा मिनटं बाराला जन्म होता, बट आम्ही आता उशिरा चाललो बेबू मग.
बारा वाजून दहा मिनिटं झालेत आणि आम्हाला जायचंय पटकन.
चला लवकर बेबू, कॅब घाल.
चला, ती कॅब घालूनच देत नाही.
चलो मंदिरात जाऊयात.
हो, अजून अजून झालं नाही.
फार ओढाताण रामरायाच्या पाण्याला करायची नाही. पाच पाच वर्षी या एक फोटो.
चालू आहे. चला चला चला.
काही लोकांना श्रीराम जय राम जय जय राम करून आपला महोत्सव जन्माचा पूर्ण गडबड
दादा इथं कसं आहे तुझं? तर चालतो.
माझा आवाज बसलाय. काल रामकथा चालू असताना ही संपूर्ण कथा करून
प्रकट झालो हा माझा सन्मान दशरथा
प्रभू रामचंद्र भगवान की. आता दोन मिनिट, दोन मिनिट.
कर ना क्लॅप, क्लॅप कर, क्लॅप क्लॅप. हा, गुड गर्ल. जय श्रीराम. अय्यो, तयारी बघा जोरात चालू आहे रात्रीची.
तयारी कसली जर हे तो डीजे बघ ना केवढा आहे.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री. मला सॉन्ग ऐकायला खूप आवडतं. अय्यो, हे बघा, खतरनाक तयारी आहे. आम्ही ऍक्च्युली बेबूला रामनवमी निमित्त छान ड्रेस घ्यायला गेलेलो. सो जाता जाता हे आम्हाला दर्शन पण झालं पालखीचं आणि तुम्हाला तयारी पण दिसली.
काय आपण संध्याकाळी पण संध्याकाळी पण बघणार.
हा, संध्याकाळी जर आपल्याला एका इव्हेंटला जायचं आहे ना, सो ते माहिती नाही होईल की नाही बघायला. Let's see. आता बघू. बेबू झोपली होती, सो आम्ही बाहेर पडलो होतो.
सो जसं जमेल तसं आम्ही प्रोग्रामवरून लवकर आलो आणि आम्हाला ही रामनवमीची ही मोठी मिरवणूक बघायची होती, कारण की आम्हाला आमची खूप इच्छा होती. सो अशा प्रकारे ते तुम्ही बघत आहात, खूप मस्त मज्जा आली. आणि इव्हेंट काय होता मी तुमच्यासोबत शेअर करते नेक्स्ट व्लॉगमध्ये. सो भेटू नेक्स्ट व्लॉगला.